जय शिवराय शेळीपालक मित्रांनो. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायासंबंधित सर्व अडचणींचा, सर्व समस्यांचा प्रभावीपणे मांडणी करून आणि त्या समस्यांवर प्रत्येक शेळीपालकाला योग्य असं मार्गदर्शन करणाऱ्या आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर मी तुमचा कृषी मित्र योगेश मनसुख आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये आपल्याला ज्या ज्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक असतं आणि ज्या गोष्टींचे आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात अशा ज्या गोष्टी आहेत, लसीकरण असेल, Deworming असेल, या सगळ्या गोष्टींवर आपण प्रभावीपणे काम केलं पाहिजे. त्यामुळे आपण आज Deworming, शेळ्यांचं Deworming या विषयावर आपण आज बोलूया. शेळ्यांचं Deworming कशा पद्धतीने केलं पाहिजे, मुळात Deworming करणे म्हणजे काय, Deworming करण्याच्या कोणत्या पद्धती आहेत, योग्य पद्धतीने आपल्याला ते कशा करता येईल आणि ते केल्यानंतर आपल्याला त्याचे रिझल्ट काय मिळू शकतात, डिवर्मिंगच्या औषधांचे काही दुष्परिणामही असतात, तर ते देखील आपल्याला समजून घेणं तितकंच आवश्यक आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा आणि Deworming संबंधीच्या तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ. शेळ्यांचं Deworming करणे म्हणजे नक्की काय, तर मित्रांनो, शेळ्यांचं Deworming करणे म्हणजे शेळ्यांच्या करडांच्या पोटामध्ये जे जंत झालेले असतात किंवा त्यांच्या स्किनवर जे इतर कीटक असतात त्वचेवर, त्यांचं निर्मूलन करणं, त्यांना औषधं देऊन, आपण शेळ्यांना औषधं देऊन त्या जंतांचा, कीटकांचा नायनाश करणं, याला आपण शेळ्यांचं Deworming करणं असं म्हणतो. तर Deworming केल्यानंतर आपल्याला जे फायदे पाहायला मिळतात त्यामध्ये आपल्या शेळ्यांना चमक चांगली येते, शेळ्यांना भूक चांगली लागते Deworming केल्यानंतर, कारण त्यांच्या पोटातील जंत मेलेले असतात, त्यामुळं शेळ्यांना भूक चांगली लागते. शेळ्या जो चारा खातात तो त्यांच्या अंगी लागतो, त्यामुळे शेळ्यांमध्ये तब्येत चांगली राहणे, शेळ्यांना दूध चांगलं राहणे आणि शेळ्यांना वजनवाढ चांगली येते. त्यामुळं जी शेळ्यांना करडं असतात, गाभण काळामध्ये देखील शेळ्यांच्या पोटामध्ये करडांची वाढ चांगली होते किंवा आपली करडं जन्माला आल्यानंतर त्या करडांचं Deworming केल्यानंतरही करडांमध्ये जंताचं प्रमाण जास्त असतं सुरुवातीला दोन तीन महिने, कारण करडं माती वगैरे खात असतात किंवा इतर काही गोष्टी खात असतात, त्यामुळं करडांमध्ये जंत मोठ्या प्रमाणावर होतात. ते जंत होऊ नये म्हणून जर आपण करडांचं Deworming केलं तर करडांमध्ये आपल्याला वजनवाढीच्यासाठी किंवा करडांची उंची वाढण्यासाठी हे चांगले आपल्याला रिझल्ट डिवर्मिंगचे मिळतात. आणि Deworming आपला जर ईदसाठीचे बोकड असतील किंवा ब्रीडिंग ब्रीडिंग सेटअपसाठीचे आपले बोकड असतील, ब्रीडर असतील, त्यांचं Deworming आपण वेळच्या वेळी योग्य पद्धतीने जर केलं तर आपल्याला त्यांच्यामध्येही जी वजनवाढ अपेक्षित आपल्याला हवी असते ती वजनवाढ चांगली होते, त्यांची स्किन चांगली राहते, त्वचा चमकदार होते. हे सगळे फायदे आपल्याला डिवर्मिंगमुळे आपल्याला मिळतात. आणि शेळीपालनातला की फॅक्टर ज्याला म्हणतो आपण तो Deworming आणि लसीकरण ह्या दोन गोष्टी आहेत. आपण ह्या दोन गोष्टी जर योग्य वेळी योग्य पद्धतीने जर आपण केल्या तर आपल्याला शेळीपालनामध्ये खूप फायदे होतात. आणि जर आपण Deworming वेळेत करत केलं नाही, शेळ्यांमध्ये वर्म लोड वाढत राहिला तर ते शेळ्या सुधरत नाहीत, त्या शेळ्या वेळेवर हीटवर येत नाहीत. गाभण असलेल्या शेळ्या देखील ज्यांना वर्म लोड जास्त असतो त्यांच्या करडांची वजनवाढ चांगली होत नाही आणि मग करडांची वजनवाढही होत नाही, वर्म लोड असल्यामुळं शेळ्यांना दूधही चांगल्या प्रकारे राहत नाही. हे सगळे आपल्याला दुष्परिणाम पाहायला मिळतात. त्यामुळे Deworming तुम्ही नक्की करा आणि वेळच्या वेळी Deworming करा. तर Deworming काय असतं हे आपण समजून घेतलेलं आहे. आता Deworming करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या आपण समजून घेऊया. मित्रांनो, Deworming हे दोन प्रकारे केलं जातं. एक ओरली आपण औषधं किंवा गोळ्या देऊन करतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे इंजेक्टेबल. आपण काही वेळेला शेळ्यांना इंजेक्शन्स देऊनही Deworming केलं जातं. तर आपण सुरुवातीला ओरल Deworming जे आहे, ओरल सस्पेन्शन्स जे आपल्याला औषधं पाजायचे असतात त्याविषयीची माहिती आपण समजून घेऊया. मित्रांनो, आपल्याला मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिवर्मिंगचे औषधं उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये अल्बेंडाझॉल कंटेन असेल, त्याच्यामध्ये लिवामिसॉल हायड्रोक्लोराईड कंटेन असेल किंवा ऑक्झिक्लोझोनाइड कंटेन असेल, त्याच्यामध्ये ऑक्सपेंडाझॉल असेल किंवा मग तुम्हाला त्याच्यामध्ये ivermectin content, closantel content, fenbendazole content असे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेन्स असलेली औषधं ही मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची उपलब्ध आहेत. फक्त तुम्हाला ही औषधं देताना एक काळजी घ्यायची आहे की ही औषधं काही सगळी औषधं सरसकट जी असतात ती गाभण शेळ्यांना चालत नाहीत. उदाहरणार्थ अल्बोमार जे अल्बेंडाझॉल कंटेन आहे हे गाभण शेळ्यांना चालत नाही. त्यामुळे ज्या शेळ्या तुमच्या गाभण असतील त्यांना अल्बेंडाझॉल तुम्ही देऊच नका. तुम्ही इतर जे कंटेन गाभण शेळ्यांना चालतात असे वेगवेगळे कंटेन, काही वेळेला काय होतं की काही औषधांमध्ये दोन कंटेन एकत्र असतात, त्याच वेगळ्या कंपनीचं जर असेल तर त्याच कंटेन त्या औषधामधला एक कंटेन वेगळा असतो, दुसरा कंटेन वेगळा असतो. त्यामुळं ही औषधं देताना तुम्ही एक सुरुवातीच्या काळामध्ये एक काळजी घ्या. Deworming करताना तुम्ही आता जे डिवर्मिंगचं औषध देताय ते नेक्स्ट टाईम तुम्हाला रिपीट करायचं नसतं. कारण आता आपण जे औषध देतो आहोत, सपोज आता आपण अल्बेंडाझॉल देतोय तर अल्बेंडाझॉल पुढच्या वेळेला ज्या वेळेला तीन महिन्यांनी आपण शेळ्यांचं Deworming करणार आहे किंवा छोट्या करडांचं एक महिन्यानंतर करणार आहे तर त्यावेळेला सेम औषध रिपीट करायचं नाही. तुम्ही त्यावेळेला औषध चेंज करायचे, कारण त्या औषधातले कंटेंट्स बदलतात. त्यामुळं काय होतं की ज्या शेळ्यांच्या पोटामध्ये जे जंत असतात त्या जंतांची इम्युनिटी त्या औषधांना बी हे करत नाही तोपर्यंत. कारण आता अल्बेंडाझॉल सारखं सारखं आपण देत राहिलो तर त्या औषधाशी फाईट करण्याची त्या जंतांची इम्युनिटी बनलेली असते. पण तुम्ही जर कंटेंट्स चेंज केले तर ते जंत त्या औषधासोबत फाईट करू शकत नाही, त्यामुळे ते जंत मरतात, त्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. त्यासाठी आपण प्रत्येक वेळेला जंताचं औषध हे बदलून द्यायचं आहे शेळ्यांना आणि करडांना. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात ठेवा. मार्केटमध्ये तुम्हाला जे जे वेगवेगळ्या कंटेंट्समधले मिळतात, अनेक कंपन्या मार्केटमध्ये आहेत, त्यामुळे खूप अशी औषधं जन डिवॉर्मिंगसाठीची मार्केटमध्ये मिळतात. तुमच्या एरियामध्ये काय करा की तुमच्याकडे जे डॉक्टर्स असतात ते डॉक्टर्स तुमच्या फार्मवर येत असतील ट्रीटमेंटसाठी किंवा तुमच्या शेळ्यांना उपचार करण्यासाठी, त्यांचा तुम्ही सल्ला घ्या सुरुवातीला की आपण आपल्या एरियामध्ये तुम्हाला कोणते चांगले डिवॉर्मिंगचे औषधं उपलब्ध आहेत ती औषधं तुम्ही आणा आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ती औषधं द्या. गाभण शेळ्यांना कोणती द्यायची आणि इतर शेळ्यांना कोणती औषधं द्यायची हे एकदा डॉक्टरशी तुम्ही डिस्कस करून ती औषधं द्या, त्यामुळे तुम्हाला त्रास होणार नाही. शक्यतो गाभण शेळ्यांना जी आपण औषधं देतो डिवॉर्मिंगची ती शेळीच्या तीन महिने साडेतीन महिने गाभण असते तोपर्यंतच द्या. त्यानंतरच्या दिवसांमध्ये शक्यतो डिवॉर्मिंगची औषधं शेळ्यांना देऊ नका, कारण शेळ्यांना या औषधांचा थोडासा स्ट्रेस पण येतो. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असते याच्यामध्ये शेळ्यांची पचनशक्ती थोडी डिस्टर्ब होत असते. या औषधाचा लिव्हरवर थोडा परिणाम होतो, जसा जंतांवर होतो तसाच लिव्हरवर देखील होतो. त्यामुळं Deworming केल्यानंतर आपण शेळ्यांना लिव्हर टॉनिक हे नेहमी देत असतो, त्याबद्दल आपण बोलूया. परंतु ही गोष्ट लक्षात ठेवा, गाभण शेळ्यांना तीन ते साडेतीन महिने जोपर्यंत शेळी गाभण आहे तोपर्यंतच डिवॉर्मिंगचं औषध द्या. लहान करडांना सुरुवातीला तुम्ही करडं एक महिन्याची झाल्यानंतर एकदा Deworming करा, त्याच्यानंतर करडं दोन महिन्याची झाल्यानंतर Deworming करा, त्याच्यानंतर पुन्हा तिसरा महिना जेव्हा पूर्ण होईल, करडं तीन महिन्यांची होतील तेव्हा पुन्हा Deworming करा आणि मग त्याच्यानंतर दर तीन महिन्याला तुम्ही करडांचं Deworming करा. ह्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. करडांचा आपल्याला सुरुवातीच्या काळात दर महिन्याला Deworming करणं आवश्यक आहे, कारण करडांना दुधातून किंवा करडं माती खात असतात, नवीन नवीन चारा खायला लागलेले असतात, या गोष्टीमधून करडांना जे इन्फेक्शन होत असतं किंवा त्यांच्या पोटामध्ये जंत तयार होत असतात, त्यामुळे त्या जंत जर वेळेत आपण त्या जंतांचा नाश केला तर शेळ्या करडांमध्ये आपल्या वजनवाढ चांगली मिळते आपल्याला आणि त्यांचं आपल्याला अपेक्षित असा फायदा मिळतो. आता आपण Deworming केल्यानंतर जे आपण औषधं देतो तर Deworming केल्यानंतर आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी लिव्हर टॉनिक आपण देत असतो. लिव्हर टॉनिक हे साधारणतः पाच ते सात दिवस आपल्याला शेळ्यांना करडांना द्यायचं असतं.
कंटिन्यू तुम्ही दर महिन्याला लिव्हर टॉनिक शेळ्यांना करडांना पाजू नका, कारण त्यांची जी पचनशक्ती असते ती टोटली मग त्या गोष्टींवर डिपेंड होऊन जाते लिव्हर टॉनिक आणि सप्लिमेंटवर. त्यामुळे फक्त दर तीन महिन्याला तुम्ही जेव्हा Deworming करता तेव्हा फक्त पाच सात दिवस तुम्ही शेळ्यांना लिव्हर टॉनिक द्या. दुसरी गोष्ट जी आहे महत्त्वाची, आपण ज्या वेळेला Deworming करतो तर त्याच्यावर औषधांवर प्रत्येक बॉटलवर डोसेस लिहिलेले असतात. ते डोसेस किती किलो वजनाला किती एम एल आहे हे व्यवस्थित पाहून तपासूनच द्या. ओव्हरडोस शेळ्यांना जंतांचे देऊ नका. गरजेपेक्षा एखादा मिली झाला जास्ती तर ठीक आहे, पण ज्या वेळेला काही काही वेळेला काही औषधांचे आपल्याला साईड इफेक्ट्स पाहायला मिळतात. जर डबल डोस झाला, ओव्हरडोस झाला तर काय होतं की काही शेळ्यांचे किंवा करडांचे डोळे पण जातात. हे जंतांच्या औषधांमुळे त्रास होतो. त्यामुळं जो डोस आपल्याला बॉटलवर लिहिलेला आहे तो डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण तेवढाच द्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त आपण द्यायचा नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, Deworming ज्या वेळेला आपण करतो तर Deworming करण्याची जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक लोक काय करतात की Deworming ज्या वेळेला आपण करतो सकाळी उठतात, येतात बॉटल घेऊन औषधाची आणि सगळ्यांना औषध पाजतात. तसं तुम्ही करू नका. Deworming करताना काही गोष्टी लक्षात ठेवा. जंत हे शेळीच्या पोटामध्ये असतात. Deworming करताना शेळीची आधी पचनसंस्था जी आहे किंवा शेळीची जी चारा खाण्याची आणि पचवण्याची जी सिस्टम आहे ती तुम्ही नीट समजून घ्या. मित्रांनो, शेळीच्या पोटाचे चार कप्पे असतात, त्यामुळे शेळी जो चारा खात असते तो ह्या प्रत्येक टप्प्यातून जातो आणि मग शेवटी शेळीला जो चारा पचवल्यानंतर जे आवश्यक घटक असतात शेळीच्या वाढीसाठी, दुधासाठी, ते शेळीने ॲब्झॉर्ब केल्यानंतर उरलेले जे वेस्ट असतं ते आपल्याला लेंडी खताद्वारे बाहेर पडत असतं. त्यामुळं शेळीच्या पोटामध्ये जे जंत असतात ते जंतांचं निर्मूलन करण्यासाठी हे शेळीच्या ह्या चारही कप्प्यांमधून ते औषध जात असतं. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही नीट समजून घ्या की ज्या वेळेला आपण शेळ्यांचं Deworming करणार आहोत त्यावेळेला शेळी उपाशी पोटी असली पाहिजे. उपाशी पोटी म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही रात्री शेळीला खायला दिले आणि सकाळी तुम्ही येऊन शेळ्यांचं Deworming करताय. ती गोष्ट चुकीची आहे, त्याचे तुम्हाला अजिबात रिझल्ट डिवर्मिंगचे मिळणार नाही आहेत. त्यामुळे Deworming करताना ही गोष्ट लक्षात ठेवा, उपाशी पोटी Deworming करणे याचा अर्थ शेळीचं पोट रिकामं असलं पाहिजे. त्यामुळे शेळ्यांना तुम्ही ज्या वेळेला दुपारी एक दोनच्या नंतर शेळ्यांचा चारा तुम्ही बंद करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही से सकाळी लवकर शेळ्यांचं Deworming करा, सहा वाजता सात वाजता. उन्हाच्या आधी शक्यतो तुम्ही जितकं Deworming कराल तितकं चांगलं आहे, कारण या औषधाचा थोडासा स्ट्रेस शेळ्यांच्या लिव्हरवर येत असतो, थोडासा ताण येतो, त्यामुळं थोडीशी पचनशक्ती पण शेळ्यांची डाऊन होत असते या काळामध्ये. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाच्या आधी तुम्ही Deworming करा, त्यामुळे शेळ्यांना स्ट्रेस तेवढा येणार नाही. आणि शेळ्यांचं Deworming केल्यानंतर, औषध पाजल्यानंतर कमीत कमी चार पाच तास शेळ्यांना काही खायला देऊ नका. म्हणजे आज जर दोन तीन वाजता तुम्ही शेळ्यांचा चारा बंद केला असेल, सकाळी तुम्ही जर सात सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत फार फार तर Deworming करत असाल तर तुम्ही बारा एक वाजता पुन्हा शेळ्यांना खायला द्या. आपल्याला वाटतं की एक दिवस आपले प्राणी उपाशी राहत आहेत, पण शेळ्यांचं पोट रिकामं असेल तरच जंतांचं निर्मूलन होतं. हे औषध जंतांपर्यंत जातं, जंत ते औषध खातात आणि मग ते मारतात. त्यामुळे ही गोष्ट नीट समजून घ्या, Deworming करण्यासाठी शेळ्यांचं पोट पूर्ण रिकामं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासोबतच महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला करायची की Deworming केल्यानंतर आपण शेळ्यांना औषधं जेव्हा देतो तर त्याच्यानंतर आपल्याला चार पाच तासांनी आपण खायला दिल्यानंतर काही लोकं काय करतात की लगेच लिव्हर टॉनिक पण सुरू करतात. तर लिव्हर टॉनिक तुम्ही लगेच देऊ नका. तुम्ही जंतांचं औषध जंतांना मारण्यासाठी दिले आणि त्यांना जगवण्यासाठी परत तुम्ही लिव्हर टॉनिक त्यात दिलं तर ते जंत मरणार नाही आहेत. त्यामुळं लिव्हर टॉनिक देताना एक दिवस गॅप घ्या. Deworming केल्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुम्ही शेळ्यांना लिव्हर टॉनिक द्या. पाच ते सात दिवस लिव्हर टॉनिक आपण शेळ्यांना दिलं पाहिजे Deworming केल्यानंतर. पण ज्यावेळेला आपण लिव्हर टॉनिक देत असतो तर आपल्याला मार्केटमध्ये हिमालयापासून तर ब्रोटॉन असेल किंवा वेगवेगळ्या अनेक कंपन्यांचे हे मिळतात लिव्हर टॉनिक. तुम्हाला जे परवडते आणि ज्याचे रिझल्ट चांगले आहेत असे कुठलंही लिव्हर टॉनिक तुम्ही वापरा. पण एक पाच ते सात दिवस Deworming केल्यानंतर शेळ्यांना लिव्हर टॉनिक तुम्ही नक्की द्या. त्याच्यामुळं काय होईल, एकतर ज्या वेळेला शेळीच्या पोटामध्ये जंत असतात तर त्या जंतांमुळे शेळीच्या लिव्हरला स्ट्रेस असतोच ऑलरेडी, आणि दुसरी गोष्ट ज्या वेळेला आपण डिवर्मिंगचं औषध देतो त्यावेळी देखील स्ट्रेस असतो, शेळीची पचनसंस्था डिस्टर्ब झालेली असते. त्यामुळे लिव्हर टॉनिक आपण ज्या वेळेला डि Deworming सुरू करतो तर शेळ्यांना लिव्हरचा स्ट्रेस कमी होतो, शेळ्यांना भूक वाढते आणि पचनशक्ती त्यांची चांगली होते, शेळ्या व्यवस्थित चारा खातात आणि हेल्दी राहतात. त्यामुळं तुम्ही Deworming ज्यावेळेला आपण करतो तर चांगल्या क्वालिटीचं लिव्हर टॉनिक एक पाच ते सात दिवस तुम्ही नक्की द्या. मित्रांनो, लहान करडांसाठी आपल्याला खास करून आहे ना हे जे शार्कोफेरॉल म्हणून एक लिव्हर टॉनिक मिळतं, हे चिकट असतं थोडं, मध जशी असते आपली त्याप्रमाणे असतं आणि गोड असतं हे. याचे रिझल्ट खूप चांगले आहेत, पण हे थोडं कॉस्टली आहे, हे आपण फक्त लहान करडांसाठी वापरू शकतो. शेळ्यांना तुम्ही हिमालयाचं लिव्ह फिफ्टी टू द्या किंवा ब्रोटॉन द्या किंवा मॅनकाइंडचं तुम्हाला हेपावेज म्हणून येतं ते पण आहे. असे जे चांगले लिव्हर टॉनिक्स मिळतात ते तुम्ही शेळ्यांना द्या. फक्त लिव्हर टॉनिकची सवय शेळ्यांना दर महिन्याला लावू नका, फक्त Deworming नंतर तुम्ही पाच सात दिवस शेळ्यांना द्या.
नक्कीच तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. आणि जी जंताची औषधं आहेत त्याबद्दल पुन्हा एकदा सांगतो, जंताची जी औषधं आहेत जी आपण ओरल पाजतोय ती औषधं आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. फक्त गाभण शेळ्यांसाठी कोणती आहेत आणि जी गाभण शेळ्यांना नाही चालणार अशी कोणती आहेत या बाबतीत तुम्ही व्यवस्थित क्लॅरिटी करून घ्या डॉक्टरांकडून तुमच्या. त्यामुळे ते लिहून ठेवा की काही औषधं जी गाभण शेळ्यांना चालतात त्यांची नावं लिहून घ्या, कंटेंट्स लिहून घ्या आणि इतर शेळ्यांना जी चालतात ती मग सर्वांनाच चालतात. या गोष्टी नीट लक्षात ठेवा. आणि या पलीकडे ज्या वेळेला आपण इंजेक्टेबल Deworming करतो, इंजेक्टेबल म्हणजे काय तर आपण इंजेक्शन्स देतो. शेळ्यांच्या पोटात जसे जंत असतात तसे शेळ्यांच्या स्किनवर, त्यांच्या त्वचेवर देखील काही कीटक असतात. गोचीड, पिसा असतील किंवा बुरशी, फंगस येते कधी कधी. या अशा गोष्टींमुळेही शेळ्यांच्या तब्येती सुधरत नाहीत, ते त्या शेळ्यांचं रक्त पित असतात. त्यामुळे शेळ्यांना आपल्याला अपेक्षित असे रिझल्ट शेळ्यांमध्ये दिसत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, गोचीड किंवा पिसांसाठी आपण काय करतो की वेगवेगळे स्प्रे मिळतात किंवा औषधं मिळतात, ते शेळ्यांवर फवारतो आपण, शेळ्यांना धुतो, पण काही दिवसांनी पुन्हा त्या गोष्टी आपल्याला दिसतात, गोचीड, पिसा वगैरे. तर याच्यासाठी काय करायचं आहे की तुम्ही दर सहा महिन्यातून एकदा तरी इंजेक्टेबल Deworming करून घ्या. त्याच्यामध्ये आयव्हरमेक्टिन कंटेन असलेलं किंवा डोरामॅक्टिन कंटेन असलेली जे इंजेक्शन्स असतात, एक एम एलचा डोस आहे प्रत्येक शेळीला जो स्किनमध्ये देतात डॉक्टर, ते तुम्ही सहा महिन्यातून एकदा नक्की करा. त्यामुळं काय होईल की जे एक्सटर्नल पॅरासाइट्स असतात, जे स्किनवर असलेले परजीवी असतात, कीटक असतात, ते नक्की मारतात त्यांनी. त्याचा रिझल्ट, या दोन्ही इंजेक्शनचा रिझल्ट चांगला आहे, त्यामुळे ते तुम्ही एकदा सहा महिन्यातून नक्की करा. आणि अजूनही तुमचे जे काही प्रश्न असतील डिवर्मिंगच्या संदर्भात किंवा अजूनही इतर विषयांमध्ये शेळीपालनाच्या काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि अजूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रविवार आहे, त्यावेळेस दिवशी आपल्याकडे आपल्या फार्मवर शेळीपालन प्रशिक्षण कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. त्या प्रशिक्षण कार्यशाळेसाठी ज्यांना यायचे अशा लोकांनी आपली नोंदणी सुरू आहे, त्या नोंदणी करून आपली सीट कन्फर्म करा. आपण नोंदणी केलेल्या लोकांनाच कार्यशाळेमध्ये प्रवेश देतोय, याची नोंद घ्या. धन्यवाद.